नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता आहे ॲडवोकेट सचिन भोसले सर यांच्या ऑफिसमध्ये आहेत आणि हे पनवेल महानगरपालिकातर्फे निवडणूक लढवत आहेत. एक उच्च शिक्षित व्यक्ती आहेत, ॲडव्होकेट आहेत. अ, भोसले सर, स्वागत तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानात काय सांगाल सर्वप्रथम?
नमस्कार अ, सागरजी, अ, महाराष्ट्राच्या आवाजच्या माध्यमातून आपण पहिल्यांदा मला भेट देतात आणि खरोखरच तुमचा अभिमान मी बाळगतो की या माध्यमातून सामान्य माणसाचा तुम्ही सामान्य आवाज महाराष्ट्रातर्फे महाराष्ट्राला तुम्ही दाखवणार आहात आणि एक सुशिक्षित असल्यामुळे तुम्ही मला फोन करून तुम्हाला कुठून जाणवलं मला माहीत नाही, पण तुम्ही आलात त्या उद्देशाने तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो. आणि मी या पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रभाग क्रमांक दोन क सर्वसाधारण या विभागामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवार लढवत आहे आणि अपेक्षा आहे की नावडे विभागातून ब बहुतेक सर्व सर्वसाधारण जे काय सामान्य व्यक्ती असतील किंवा कोणी असुशिक्षित असतील ते मला मतदान करतील हे मला अपेक्षित आहे.
अ, सचिनजी, कसं तुम्हाला रिस्पॉन्स भेटत आहे नावडे विभागातून लोकांचा?
रिस्पॉन्स म्हणजे मी मुळात शिक्षण घेत असताना जे काही काम केलेत त्यांची मुळात ज्यांची काही मूलभूत गरजा असतील किंवा आता पूर्ण नाही झाली, कारण सत्ताधारी पक्षकारीने जे काही मूलभूत ज्या गरजा आहेत त्या आज रोजी त्यांना पूर्ण केले नाहीत, त्या खरोखरच मी यापुढे जर निवडून आलोच, मतदानी मतदान केलंच तर नक्कीच त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याच्या मी प्रयत्न राहीन.
अ, सचिन, तुम्ही स्वतः ॲडव्होकेट आहात, वकील आहात, उच्च शिक्षित आहात, याचा फायदा होऊ शकतो तुम्हाला कुठेतरी?
नक्की पनवेल महानगरपालिकेच्या अधिनियमातील ज्या तरतुदी असतील ज्या संविधानिक आहेत, संविधानामध्ये आर्टिकल सर्वांना लागू केलेले आहेत, त्या आर्टिकलच्या अनुषंगाने पनवेल महानगरपालिकाच्या ज्या काही नगरसेवकांना अधिकार दिलेले आहेत त्या नगरसेवकाच्या अधिकाराचा, कर्तव्याचा, जबाबदाराचा महानपार महानगरपालिका आयुक्ताकडून कामं करून घेण्याची जबाबदारी माझी नक्कीच असेल.
अ, सचिनजी, मी तुम्हाला सांगतो, तिथे बी जे पी देखील आहे, कॅन्डिडेट आहे, स्ट्रॉंग कॅ कॅन्डिडेट आहे. शेका पक्षाचा बालेकिल्ला बोलला जातो, वंचितचा एक तिथं उभा आहे. अ, आणि आता आपण आहात, तर काय वाटतंय या विभागातील प्रभागातील लोकांना एक टक्कर बघायला भेटेल?
नक्कीच. मुद्दा मुद्दा असा माझा मुद्दा असा नाही आहे की कोणी असो, बी जे पी असो, शेकाप असो किंवा वंचित असो, त्यांच्या विरोधात नाही आहे मी. मुळात म्हणजे त्यांचे विचार त्यांचे विचार
आणि तुम्ही कुठेतरी कुठे तुम्ही कुठेतरी तुम्ही कुठेतरी प्रभागामध्ये टक्कर देऊ शकता का?
मला वाटतं, कारण मी सुशिक्षित आहा या उद्देशानं लोकांनी माझ्याकडे पाहावं आणि त्या उद्देशाने त्यांनी मतदान करावं. कारण अपक्ष माझं फक्त हे चिन्ह नसून हे ढोबळी मिरची आहे, ढोबळी मिरचीवर त्यांनी मतदान करावं आणि खरोखरच भरघोस मताने मला निवडून द्यावं. आणि माझं मत नाही आहे की त्यांच्या विरोधात मी नाहीच आहे. मुळात म्हणजे त्यांचे विचार त्यांची वेगळे विचारसरणी असावी, त्यांनी त्यांनी निवडून आले तर त्यांनी पण त्या पद्धतीने काम करावं, माझी तीच इच्छा असावी.
अ, नक्कीच सचिनजी, अ, महिलांचाही एक मोठा मतदान आहे त्या प्रभागामध्ये, महिलांचाही मतदान अ, एक अ, हरजीतचा मार्जिन ठरणार आहे.
हं, हं, हं.
तर त्या प्रभागातील महिलांबद्दल काय तुम्ही सांगू शकता का, महिलांचा रिस्पॉन्स?
महिलांचा रिस्पॉन्स खरोखरच मला मिळेलच, कारण महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीमध्ये त्यांचा आज या उमेदवारीमध्ये प्रभाग सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पन्नास टक्के त्यांना आरक्षण मिळालेलं आहे आणि खरोखरच त्या नगरसेवक म्हणून पन्नास टक्के महिला नगरसेवक म्हणून निवडून येतील. आणि माझ्या प्रभागामध्ये जे महिला मंडळ आहेत त्यांचा विश्वास माझ्यावर असेल आणि नसेल किंवा असला तरी त्यांनी निवडून द्यावं ही माझी विनंती आहे त्यांना.
एक शेवटचा प्रश्न, अ, या निवडणुकीला तुम्ही एक ॲडव्होकेट आहात, पहिल्यांदा निवडणूक लढवत आहात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हं. खूप उत्सुकता वाटते, खूप आनंद वाटतो, कारण लोकशाहीमध्ये सगळ्यांना मतदान करण्याचा अधिकार आहे, तसेच उभारण्याचा पण तेवढाच अधिकार आहे.
अ, नक्कीच सचिन, मी तुला आपण एकाच वर्गात होतो, मी तुला लहानापासून बघतो.
त्यामुळं येस
अ, जेव्हा आपला ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं शिक्षण, त्यानंतर आपण एक वकील झाला आणि लोकांना भेटत आहात, त्याच्यामुळं एक एक प्रभागातील लोकांना एक शेवटचा संदेश काय द्या- देऊ शकतो?
येस प्रभागातील लोकांना एवढा संदेश आहे की कोणालाही बळी पडू नये पैशाच्या आमिषापोटी. हे जे पैसे येतील ते तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात असतील, कारण ते तुम्हाला पाच वर्ष टिकणार नाही आणि जर बळी पडलात तर ते त्यांना तुम्ही जाऊन भेटू शकणार नाही. तर कृपया सगळ्यांना विनंती आहे मतदारांना की अशा पैशांना बळी पडू नये आणि खरोखरच तुम्हाला उमेदवार हवा असेल तर योग्य उमेदवाराला तुम्ही निवडून द्यावा. मी अपेक्षा करत नाही, पण निवडून द्याल तर ती खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देईन मी आणि सगळ्यांना धन्यवाद देईन.
अ, एक सचिन, एक आणखी एक प्रश्न विचारतो. पंधरा तारखेला मतदान आहे, तर मतदान हा जास्तीत जास्त टक्के झाला पाहिजे, तर पनवेल महानगरपालिकेच्या मतदारांना काय आव्हान करता का? एक बरेच लोक काय होतात, सुट्टी घेतात, फिरायला जातात फॅमिलीसोबत, किंवा मतदानाला जात नाही, कंटाळा करतात, त्या मतदारांबद्दल काही सांगू शकता का?
मतदारांना एवढंच आव्हान
कारण तुम्ही एक ॲडव्होकेट आहात, उच्च शिक्षित व्यक्ती आहात, आम्ही न्यूजच्या माध्यमातून सांगतो मतदारांना.
मत मतदारांना एवढंच आव्हान करतो की त्यांनी लोकशाहीच्या ज्या काही संविधानिक त्यांना अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा त्यांनी खरोखरच वापर करावा आणि योग्य उमेदवार निवडून देण्याची त्यांनी खरोखरच त्याच्यामध्ये दक्षता घ्यावी, हीच विनंती सर्वांना.
अ, नक्कीच आपल्यासोबत होतं एडवोकेट सचिन भोसले सर होते, त्यांनी छान माहिती सांगितलेली आहे. ते स्वतः उमेदवार आहेत, मतदारांनाही आवाहन केलं, प्रभागातील लोकांनाही आवाहन केलं. अ, कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.